मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी बँकांमध्ये के वाय सी करायला ब- महिला वर्गाची मोठी रांग लागल्याचे बघायला मिळत आहे. मात्र परळीच्या इंडिया बँकेकडून या लाडक्या बहिणींची हेळसांड काही थांबताना दिसत नाही. गेल्या अनेक दिवसापासून के वाय सी करण्यासाठी इंडिया बँकेच्या बाहेर सकाळपासूनच मोठ्या रांगा लागल्याचे चित्र बघायला मिळत आहे. मात्र दोन दोन तीन तीन तास रांगेमध्ये उभे राहूनही के वाय सीचे काम मात्र पूर्ण होताना दिसत नाही. याबाबत इंडिया बँकेच्या प्रशासनाशी संपर्क साधला असता के वाय सी करून घेण्यासाठी कर्मचारीच उपलब्ध नसल्याचे चित्र समोर आले आहे. गेल्या अनेक दिवसापासून के वाय सी करणारा कर्मचारी या बँकेमध्ये उपलब्ध नाही अशा प्रकारचे चित्र आहे. त्यामुळे दोन दोन तीन तीन तास बँकेच्या बाहेर रांगा लावून थांबूनही केवळ के वाय सीचा अर्ज नेऊन देण्यापर्यंतचेच काम होत आहे. बाकी ऑनलाईन के वाय सी करण्याचे काम मात्र होताना दिसत नाही. त्यामुळे महिला वर्गाची हेळसांड होत आहे.